नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझा आज हा पहिलाच ब्लॉग आहे. माझे नाव शिल्पामध्ये. मी आज चालले माझ्या गावी, म्हणजे सासरी. मी जुन्नरमध्ये राहते, तर आज मी सासरी जाणार आहे. तिकडचा video तुम्हाला दाखवेन आणि थोडासा प्रवास. तर चला बघूया. हे बघा आमचं गाव आलेलं आहे आता जवळ. अजून थोडं आतमध्ये जायचं आम्हाला. हा तिकडे डोंगरात जायचं अजून थोडं. जवळ आले आता. हे बघा आमचं गावाकडचं घर. ते पिशवीत ठेव ना.
ठेवून दे मला.
ते बघ खाली नको ना पाडू. हे आमच्या आजूबाजूचा परिसर गावाकडचा. नाही शेताकडे चाललोय वरती. तर हे बघा आता आम्ही आमच्या शेताकडे चाललो. त्या तिकडे डोंगराकडे आमचे शेत आहे, त्या तिकडं शेताकडे.
हम्म?
हे इकडे खाली आमचं घर
घर जवळून दाखवायचं ना.
दाखवलं ना तिथं मगाशी.
हम्म.
हे बघा आमच्या शेतामध्ये भुईमुग पेरलेला आहे, भुईमुग.
अरे त्याला काय मारते गरीब, ते गरीब आहे.
आणि हे आमचा गोठा शेताकडचा गाई गुरांचा.
मग ते काय तू नुकसान करते का? नको मारू त्याला.
छान छान भुईमुग लावलेला आहे.
पेरलंय बाळा, ते काय बिन पेरलाय सोयाबीन. हो दुंडी.
हे बघा आमच्या जांभळाची जांभळं, गावाकडच्या झाडाची. हे जांभळीचं झाड आहे. हे बघा किती जांभळं पडलेत. खाली पण भरपूर आहेत फार.
आणि माझा video मी घरात बनवतोय.
आणि हा बघा आमचा ध्रुव कसा मातीत खेळतोय शेतात. आणि ही जांभळं खायला काढल्या तेवढी.
आणि त्याचे पप्पा राहिलेत जांभळं गोळा करीत खालची.
घाण्या.
तर अजून आपल्याला तिकडं भाजीपाला आहे थोडासा, तो तोडायचा आहे.
गोळा कर.
इकडं ते केळीची झाडं आहेत आमची, पपईची, मिरचीची झाडं आहेत, थोडी भेंडीची आहेत, वांग्याची आहेत. थोडं थोडं बघू काय काय आहे ते तोडूया.
मम्मी भेंडी आता झाडे.
अजून सुद्धा आहे ना किडा नाही मारला बघ. पिसा आंबा मा यंदा काढून घे. माशीना फाटला नाही बरं का. आहेत का? चार तीन हे.
चला आंबे खायला.
या आंबे खायला.
हम्म, मस्त आंबे.
हम्म, खा ना.
ना खाऊ.
हापूस आहे हे वर्ष.
बाहेर मोठा हं? नाही तर बाहेर मग
ही भांगरीची भाजी आहे, ती आता करायची चुलीवरती.
ते फुलांचे काही असं फुलांचं ते फुलांचं घोस घे असं माहिती दिसते ते तिकडं अंधारात नाही तर.
ही भाजी आता शिजवायला टाकलेली आहे चुलीवरती, शिजून घ्यायची गरम पाण्यात.
खाली पडले.
काय
तिथं बाहेर झोपलंय.
अरे बाळा.
ही अशी भाजी पिळून घ्यायची शिजून घेतल्यानंतर.
काय बोलत ते?
पायाची
हम्म.
पडशील जोरात तिथं दगड येत बर का. आणला परत घरी शेपाट.
काय?
तो आकडा असा बारीक आकडा असा घालायचा लाकडाचा.
हे असं कांदा भाजून घ्यायचा आता छानपैकी.
यो ना यो काठी.
हा हा. काय लागली होती आत्ता ती कशी दादा बघून राहिली होती बघ.
कांदा टाकून मिरची टाकून मी असं पहिल्यांदाच बघते.
हा तेच मातीच्या तर टाकीतो पण पहिला कांदा कसा भाजी नाही जरा नाही का शिजून निघत.
हे शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं वाटण केलेले ते आता आपण भाजीत टाकून घेऊ. तव्या तव्यामध्ये परतून घेऊ. ही भाजी आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि हॅलो
बसू का? घेऊ का मी? आ मी सुटून घेऊ हे.
काय घे ना, तुला घेतोय ना ते शूटिंग.
हा.